नमस्कार मित्रांनो, देव माणूसमधला अध्याय 29 सप्टेंबर भागामध्ये तर होत असं, माधुरी गोपाळच्या जरा जास्तच मागे लागते. ती गोपाळला भेटायला येते आणि त्याला मिठी मारते. गोपाळ घाबरतो आणि इकडे तिकडे बघतो. माधुरी म्हणते, गोपाळ मला तुझ्याशिवाय करमतच नाही रे. मला माहिती आपण पळून जाणार, पण मला राहवतच नाही. गोपाळ तिला ढकलण्याचा खूप प्रयत्न करतो, पण माधुरी चिकट्यासारखं त्याला चिटकून बसते. त्याच वेळेस गोपाळ कुठे दिसत नाही म्हणून लाली त्याला शोधत येते. गोपाळ ढकलत म्हणतो, माधुरी अगं तू का आलीस इथं? त्या लालीने बघितलं ना सगळाच गोंधळ होईल. माधुरी रागात म्हणते, ठीक आहे, मला जे काय सांगायचं होतं ना ते मी तुला सांगणारच नाही. गोपाळ मनात म्हणतो, काही पैशाबद्दल असेल का? आणि गोडगोड बोलायला लागतो, ऐक ना माधुरी, अगं मला पण तुझ्याशिवाय अजिबात करमत नाही आणि आपल्या दोघांच्या मध्ये तिसरा आला ना ते तर अजिबातच आवडत नाही. माधुरी म्हणते, खरंच गोपाळ, तुला तरी आता, मला तर लहानपणापासूनच आवडत नाही. गोपाळ म्हणतो, खरं सांगू का, मला असं वाटतं कायम तू समोर असावी. माझी नजर सारखी तुला शोधत राहते. तू दिसली नाही ना मी सैरभैर होतो. माधुरी म्हणते, गोपाळ खरंच तू एवढं प्रेम करतो माझ्यावर? तो म्हणतो, मग? ती म्हणते, मग कधी बोलला नाहीस? गोपाळ म्हणतो, अगं बोलणारच होतो, पण मध्येच त्या लालीसोबत लग्न झालं. माधुरी म्हणते, अरे लालीवरून आठवलं, आर्या सांगत होती की त्या लालीचं बाहेर लफडं आहे. गोपाळ म्हणतो, काय? आणि त्याला आठवतं, आर्याला इमोशनल ब्लॅकमेल करण्यासाठी त्यानेच हे आर्याला सांगितलेलं असतं की लालीचं बाहेर लफडं आहे, तरी पण मी तिच्यासोबत राहतो आणि ह्याचमुळे मला लालीला सोडायचं आहे. त्याला असं वाटत असतं की मी लालीला सोडणार म्हटल्यावर आर्या माझ्या प्रेमात पडेल, पण आर्या मात्र माधुरीला वेगच बोलून बसते. हे सगळं चालू असताना लाली येते आणि दोघांना बघून सगळं ऐकत असते. आधीच लाली सरकट असते आणि त्याच्यात तिची अजूनच सटकते आणि म्हणते, ही माधुरी मला असं वाटलं ही बदलली, पण नाही, ही तर माझा नवरा ओढायला निघाली. आता बास, हिला मी सोडणार नाही. गोपाळ म्हणतो, माधुरी सांग ना काय सांगायचं होतं? ती म्हणते, अरे मी 20 लाख रुपये घेतले, कधी जायचं पळून? गोपाळ म्हणतो, घेतले का? ठीक आहे, लवकरच जाऊया. लाली म्हणते, पळून जाणार का? बघते ना कशी पळून जाते. गोपाळ दुकानावर जातो आणि आर्याचा विचार करत असतो. ही आर्या तर प्रचंड हुशार निघाली. दुसऱ्या बायकांसारखी सहजासहजी ती माझ्या जाळ्यात येणार नाही. खूप हुशार आहे आणि तिच्यापेक्षा हुशार आहे तो तिचा भाऊ मार्तंड जामकर. रात्री अचानक मार्तंड जामकर घरी येतो. आर्या घाबरते आणि विचारते, कोण आहे? जामकर म्हणतो, चिमणे मी ये, तुझा भाऊ मार्तंड जामकर. आर्या म्हणते, दादा, आणि पटकन दार उघडते आणि म्हणते, दादा तू मुंबईवरून एवढ्या लवकर?
बरा आहेस ना तू? आणि हसून म्हणते, बरी ना मुंबई? तू एवढं लवकर घरी कसा आला? जामकर म्हणतात, माझ्या हातून एका माणसाचा खून झाला आहे. इकडे मात्र आप्पा खूप सैरभैर असते. त्या बाईचं काय करायचं या विचाराने त्यांना झोप येत नाही की भूक लागत नाही आणि शेवटी ते पण निर्णय घेतात. आता लाली आणि आप्पा करणार खूप मोठं कांड, ते बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.